तर सर्वांच्याच मनगटात होती. फक्त संविधान लिहिण्याची क्षमता माझ्या बाबासाहेबांच्या रक्तात होती.
अरे जय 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 भीम! अरे जय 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 भीम! विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. हे बाप तुम्हारा, हे बाप तुम्हारा, हे बाप तुम्हारा. फडणवीस, हे बाप तुम्हारा, हे बाप तुम्हारा. संविधान हमारा, संविधान हमारा, हे जिगर हमारा. हर खून खून में, हर नस्ल नस्ल में, हर बच्चे बच्चे में है कौम हमारी, ये संविधान हमारा. हर महिलाओं में, हर बच्चे में है, हर युवा में है, पूरे भारत में है, पूरे विश्व में है, पूरे आसमान में है. आंबेडकर, आंबेडकर, आंबेडकर.
ज्यांच्या धमन्यामध्ये बाबासाहेबांचं रक्त आज पण जिवंत आहे, ते सर्व ओरिजिनल ब्रीड इथं जमलेले आहेत. त्यांना पुन्हा एकदा माझा मानाचा आणि सन्मानाचा जय भीम.
नमस्कार, ठळक वार्तामध्ये आपले स्वागत आहे. परभणी बंद दरम्यान उसळलेल्या हिंसाचारात अटक करण्यात आलेल्या सोमनाथ सूर्यवंशी या कायद्याच्या विद्यार्थ्याचा न्यायालयीन कोठडीत असताना मृत्यू झाला. त्याच्या मृत्यूनंतर पोलिसांच्या क्रूरतेचे आरोप समोर येत आहेत, ज्यात त्याचा मृत्यू कोठडीत असताना झालेल्या अनेक जखमांमुळे झाला असे शवविच्छेदनाच्या अहवालात नमूद झाले आहे. सोमनाथ परभणीतील एका महाविद्यालयात कायद्याचे शिक्षण घेत होता. या घटनेने संपूर्ण महाराष्ट्रात मोठ्या प्रमाणात संतापाची लाट उसळली असून राज्यव्यापी बंदच्या आवाहनाला विविध भागातून मोठा पाठिंबा मिळत आहे. या परभणीच्या घटनेचे पडसाद जर प्रामुख्याने पाहिले तर बदलापूर शहरात देखील पाहायला मिळत आहेत. सोबतच गृहमंत्री अमित शहा यांनी केलेल्या बाबासाहेबांच्या अवमानाच्या विरोधात ठिय्या आंदोलन यावेळी बदलापूर शहरात करण्यात आले. यावेळी सकल बौद्ध समाजाच्या वतीने आंदोलन करण्यात आले. यावेळी बदलापूर पश्चिमचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अनिल थोरवे यांना निवेदन देऊन आंदोलन स्थगित करण्यात आले. प्रतिनिधी राहुल साळवेसोबत अनिकेत सोनावणे, ठळक वार्ता, बदलापूर.
विरोध करत आहे. ही बाब आपल्याला सर्वांना समजून घेतली पाहिजे. या मनुस्मृतीमध्ये आम्हा सर्व बहुजनांना आमचे सर्व मूलभूत अधिकार आहेत हे डावललेले आहेत. अन्न, वस्त्र, निवारा, शिक्षण, रोजगार, आरोग्य, आम्हाला कुठल्या प्रकारचे अधिकार ठेवले नाही. एवढेच नव्हे तर आमच्या गळ्यात मडके आणि कमरेला झाडू बांधण्याचे अधिकार त्यांना दिले. अशा मनुस्मृतीचं दहन बाबासाहेबांनी करून बाबासाहेबांनी आपल्याला संविधान दिलेलं आहे. त्याच्यामध्ये schedule caste, schedule tribe, OBC, NT, DNT, VJNT, Buddhist असतील, लिंगायत असतील, शिवधर्मी असतील, मुसलमान असतील, अशा सर्व बहुजनांना, भारतीयांना संविधानिक अधिकार दिले. आणि
बाबासाहेब आंबेडकर यांना वंदन करून आज श्री निलेश हेंद्रेजी, श्री सूर्यवंशीजी, त्यांचे सर्व सहकारी, आपण समाजातील काही घटकांवर झालेल्या अन्यायाच्या विरोधात संविधानाच्या प्रती झालेल्या अवमान प्रकरणी आज आपल्या ज्या भावना व्यक्त केलेल्या आहेत आणि माझ्यापर्यंत जे निवेदन आपण पोहोचवलेलं आहे ते नक्कीच मी शासनापर्यंत सादर करेन आणि आपल्या वतीनं आपल्या ज्या भावना आहेत त्या मी वरिष्ठांपर्यंत नक्की पोहोचवीन आणि आपल्याला न्याय मिळवून देण्यासाठी मी नक्कीच पाठपुरावा करेन एवढं आश्वासन देत आहे. धन्यवाद.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.